त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त वैशाखरे येथील कनकेश्वर मंदिर दिव्यांनी निघाले उजळून. वैशाखरे गावालगत असलेल्या कनकवीरा नदीच्या तीरावर असलेले कनकेश्वर मंदिर सालाबादप्रमाणे याही वर्षी त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त 1100 दिव्यांनी उजळून निघाले. वैशिष्ट्य म्हणजे परिसरातील भाविकांनी संबंधित मंदिरात मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. हरिपाठ, भजन, कीर्तन अशा विविध भक्तिमय कार्यक्रमांनी कनकेश्वर मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले होते. परिसरातील विविध गावांतील महिला, पुरुष भाविकांनी श्रवण सुखाचा लाभ घेतला. तसेच उपस्थित भाविकांची भंडाऱ्याची व्यवस्था गजानन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वैशाखरे गावातील भाविकांनी अत्यंत चांगल्या प्रकारे केली होती.